एका गावात एक जोडपं राहत होतं. त्यांच्या लग्नाला काही वर्षे होऊन गेले होते. ते दोघे एकमेकांना कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून बोलत असायचे. त्यामुळे दोघांचं सारखं भांडण व्हायचं. घरात अजिबात शांतता राहत नव्हती. शेवटी बायको फार कंटाळली. एकदा ती शेजारणीकडे गेली आणि तिला म्हणाली, अगं, आमची रोज भांडणं होतात. यावर काहीतरी उपाय आहे का? तेव्हा शेजारीण तिला म्हणाली. यावर एक उपाय आहे. माझ्याकडे एक औषध आहे. ते मी तुला देते. तुझं आणि तुझ्या नवऱ्याचं भांडण सुरू झालं की एक चमचाभर औषध तोंडात टाकायचं. ते संपलं की पुन्हा ते औषध तोंडात ठेवायचं. असं अर्धा तास करायचं. मग ती ते औषध घेऊन घरी आली. संध्याकाळी तिचा नवरा कामावरून आला. काहीतरी कारण काढून त्याने तिच्याबरोबर भांडायला सुरुवात केली. बायकोने लगेच ते चमचाभर औषध तोंडात घेतलं. तिला ते फार गोड लागलं. थोडा वेळ गेला. तिचा नवरा तिच्याबरोबर भांडत होताच, परंतु ती तशीच स्वतःची कामं करत होती. ते औषध संपल्यावर तिने अजून एक चमचा औषध घेतलं. असं बराच वेळ गेला. नवऱ्याचं बोलणं ऐकत तिथेच काम करत होती, पण तिने काही लक्ष दिलं नाही. तोपर्यंत नवऱ्याचा राग पण शांत झाला. दुसऱ्या दिवशीही असंच घडलं. तिसऱ्या दिवशीही असंच घडलं. 15 दिवसात नवऱ्याचा राग पार शांत झाला. त्याला कळून चुकलं की आपण भांडलो तरी बायको भांडतच नाही. त्यामुळे त्याने भांडायचं सोडून दिलं. उलट बायकोला मदत करू लागला. कामावरून घरी आल्यानंतर तिच्याशी आनंदाने बोलू लागला. घरात शांतता नांदू लागली होती. बायको मनात विचार करू लागली की किती चांगलं औषध दिलं शेजारणीने. आमचे भांडण बंद झाले. एक दिवस त्याची बायको शेजारणीकडे गेली आणि तिला म्हणाली, किती योग्य औषध दिलं तुम्ही. तुमचं औषध घेतल्यापासून भांडण होतच नाही. या औषधाचे नाव काय? तेव्हा शेजारीण हसून म्हणाली, कसलं औषध आणि कसलं काय? ते तर नुसतं साखरेचं पाणी होतं. तुमच्या भांडणाचं खरं औषध गप्प बसणं. नवरा बोलत असताना तुम्ही गप्प बसला तर भांडणच होणार नाही ना. जरी काही गोष्टी पटत नसतील तर तुम्ही एकमेकांबरोबर बोलून त्यावर उपाय काढायला पाहिजे. शेजारणीचे हे बोलणं ऐकून बायकोला देखील खूप आश्चर्य वाटलं. ती शेजारणीकडे बघतच राहिली. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.